jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा हे शनिवारपासून अहिल्यानगर दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय हालचालींना वेग आला आहे. काल रात्री शिर्डीत दाखल झाल्यानंतर शहा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत सुमारे पाऊण तास बंद दाराआड महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीबाबत सविस्तर चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्रातील यंदाच्या अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकरी ओल्या दुष्काळाच्या संकटात सापडले आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज अहिल्यानगर येथील कार्यक्रमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. शेवगाव येथील आबासाहेब काकडे विद्यालयामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी साली दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थी आणि शिक्षकांचा स्नेह मेळावा आनंदी आणि भावनिक वातावरणात पार पडला. या विशेष मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे तसेच हर्षदाताई काकडे, महाविद्यालयाचे प्राचार्य संपत दसपुते, भगवान राऊत आणि विविध क्षेत्रात कार्यरत मान्यवर, माजी विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर पुरुषोत्तम भापकर म्हणाले की शिक्षकांनी शिक्षण देताना ते केवळ नोकरी म्हणून नव्हे तर कर्म म्हणून करावे. जो कामाला पूजा मानतो त्याचे कार्य समाजावर ठसा उमटवून जाते. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. जीवनात पुढे जायचे बळ हे शिक्षकाकडूनच मिळते आणि शरीर सुदृढ ठेवण्यासाठी प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ द्यावा. यावेळी शिक्षिका बुधवंत यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की जीवन जगताना अध्यात्माचाही आधार आवश्यक आहे. या स्नेह मेळाव्यादरम्यान जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. एकमेकांना भेटून सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय दिवसांच्या आठवणींना पुन्हा उजाळा दिला आणि विद्यालयाशी असलेले आत्मिक नाते नव्याने दृढ केले. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथे पाच दिवसांपूर्वी घरातून बेपत्ता असलेल्या शंकर छबू बर्डे या विवाहित तरुणाचा मृतदेह सोमवारी दोन ऑक्टोबर रोजी मंदिरामागील काटेरी झडपात सडलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. शंकर बर्डे एकोणतीस सप्टेंबर रोजी बेपत्ता झाले होते. त्यांची तक्रार त्यांचा भाऊ विजय छबू बर्डे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दाखल केली होती.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वंजारी समाजास जोपर्यंत अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही साखर कारखान्यावर ऊस तोड करणार नाही अशा भावना उपोषणास्थळी संतप्त झालेल्या वंजारी समाजाच्या ग्रामस्थांनी तसेच महिलांनी व्यक्त करून वंजारी समाजावर जर अन्याय होत असेल तर ऊस तोडणीसाठी घासून ठेवलेला कोयता समाजावरील अन्याय दूर करण्यासाठी तो बाहेर काढावा लागणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. वंजारी समाज अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण मंजूर करून हैदराबाद गॅजेट, कर्नाटक तसेच बीड गॅजेट तत्काळ लागू करावे यासह विविध मागण्यांसाठी बुधवार दिनांक एक रोजी ऑक्टोबर पासून शेवगाव तालुक्यातील थाटे वाडगाव या ठिकाणी गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा जय भगवान महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर केदार, डॉक्टर अभिजित गीते आणि युवराज जवरे या तीन युवकांचे गेल्या सहा दिवसांपासून आमरण उपोषणाची पुढील दिशा ठरवण्यासाठी रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी उपोषणास्थळी सकल वंजारी समाजाची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली असून येत्या मंगळवारी दिनांक सात ऑक्टोबर रोजी शेवगाव गेवराई महामार्गावर असणाऱ्या बोधेगाव येथील मुंडे चौकात सकल वंजारी समाजाचा होणारा भव्य असा रस्ता रोको आंदोलन होणार असल्याची माहिती यावेळी आयोजकांनी दिली आहे. यावेळी जय भगवान संघाचे प्रमुख बाळासाहेब सानप, सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, भाजप नेते अरुण मुंडे, गोकुळ दौंड, राजेंद्र दौंड यांसह इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या उपोषण करते या ठिकाणावरून आम्ही मंगळवारी बोधेगाव या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे आणि बुधवारी पुन्हा याच ठिकाणी आम्ही एक मोठी घोषणा करणार आहे, मोठी घोषणा बुधवारी. त्यामुळं मी तमाम समाज बांधवांना विनंती करतो आहे की आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, आता ही लढल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. आणि याच्यापुढे जाऊन सांगतो की जर आपल्याला आपली आईसुद्धा रडल्याशिवाय दूध पाजत नाही, काहीतरी मागितल्याशिवाय सरकार देणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याचं लक्ष आलं पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी परत एकदा सांगतो की वंजारी समाज बांधवांनो, ही गरीब वंजारीची लढाई आहे.
आजही ते शेतकरी ऊस तोडतात, ऊसतोड कामगार आहेत, यांच्या कुटुंबाला, यांच्या पिढीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही लढाई आहे.
मी शासनाला विनंती करीन की भारतीय जनता पार्टीचं शासन, तीन पक्षाचं शासन महाराष्ट्रात आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारंवार सांगितलंय की भाजपचा डी एन ए हा ओबीसी आहे, पण हे न बोलता कर्तृत्वामध्ये आणि हे सिद्ध झालं पाहिजे, हे करून दाखवलं पाहिजे असं मी त्यांना विनंती करतो. ह्या बांधवांना आज वंजारी बांधवांना एस टीमध्ये जर घेतलं तर निश्चित आपल्या भूमिका योग्य असं म्हणल्या जाईल. म्हणून मी विनंती करेन देवेंद्रजींना की आपण ह्या आमच्या युवकांची मागणी आणि समाजाचा विचार करून भूमिका घ्यावी, एवढी माझं मत आहे.
शेवगाव तालुक्यातील खाटी गल्ली येथे अवैधरित्या गोवंश कत्तल करून मांस विक्री होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी तब्बल तीन लाख अठ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्यानंतर नगर परिषदेने पोलीस बंदोबस्त हे कत्तलखाने भुईसपाट केले. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांचे शिर्डी विमानतळावर आगमन झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे स्वागत केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनीही अमित शहा यांचे स्वागत केले. या प्रसंगी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी व जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. श्रीगोंदा आग्रातील एस टी वाहक मानसिंग गोरे याच्यावर बेलवंडी फाटा ते वाहनवाडी दरम्यान अज्ञात व्यक्तीने गाडी ओव्हरटेक का केली या कारणावरून जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र पोलीस तपास टाळाटाळ करत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. कर्जत तालुक्यातील शिंदे गावात तुकाई चारीच्या लिफ्टमधील ट्रान्सफॉर्मरच्या तांब्याच्या तारा व ऑइल चोरीला गेल्याच्या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सहा आरोपींना अटक केली आहे. या आरोपींकडून चार लाख तेवीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.